लोणावळ्यातील लोहगड किल्ल्याच्या पायथ्याशी झाडीत पिंपरी चिंचवडमधील सांगवी येथील मानसी प्रशांत गोविंदपूरकर या तरुणीचा मृतदेह आढळला असून अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ती पिंपरीवरून लोहगडला गेली होती. सकाळी आठ वाजून छप्पन मिनिटांनी लोहगड तिकीट घराजवळील सीसीटीव्हीमध्ये ती एकटी बसलेली दिसली होती, परंतु परतताना तिचा कुठलाही मागोवा लागला नव्हता. लोणावळा ग्रामीण पोलीस व तिच्या नातेवाईकांनी तिचा शोध घेतला असता लोणावळ्यातील शिवदुर्ग रेस्क्यू टीमला तिचा मृतदेह एका झाडीत आढळून आला. स्ट्रेचरद्वारे मृतदेह बाहेर काढून लोणावळा ग्रामीण पोलीस आणि नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मानसीने आत्महत्या केली की हा अपघात होता याचा तपास सुरू आहे.